किती कष्ट चाललंय बघा. इकडे ह्यांनी, तिकडं खाली भैया आहे, ती बसून कलर द्यायला लागलेत, राहिले तिथं. झोपा कुठे काढताय? कलर द्या कलर.
आणि वन्स मोर आज व्हिडिओ
येणार नाही.
येणार तर असा किरकोळ, म्हणजे आपलं नंदी दाखवायचं, बाजा दाखवायचा, रायबा दाखवायचा.
कसा? तर आता सगळ्यात महत्वाचं सगळ्यांच्यासाठी आहे ते म्हणजे ही बाळ जी झोपले निवांत आता रवत करत. मग काय आणि आज काय म्हणजे आजच्या दिवस काम आहे का अजून किती दिवस ही काम आहे?
ही कलरचं काम झालं की आपलं काम झालं, मग मिस्त्रीचं काम चालू.
मग मिस्त्री म्हणलं 2 दिवसात गाडी तुम्हाला करून देतो, कसली गाडी करून देते तो?
आणि ते आलंच नाही काम.
असलंच आहे, सगळ्या कामाला 6 महिने थांबत चाललंय आपले.
मग नाच करते काय? ए ना ना.
कुठे गेली ती? हिथं आहे ती इथं.
होय रे.
ना एकटंच हा ती काय आहे ती? ऐकू येत आहे का?
सुनिया, फॅमिली सांगते नाव कोणाचं आहे सुनिया.
तर नानांनी जे आता नाव घेतलं ती भैया कुणाचं आहे हो? भैयांच्या वडिलांचं नाव आहे आणि नाना नावानं त्याच नावानं हाक मारते. तर चला, बाजीत काय बदल?
भरपूर.
भरपूर आहे ना? त्याच्याजवळ जाता येत नाही मला, तिकडं आलं पाहिजे म्हणून म्हटलं बसावं आता इथंच उभा राहावं. बाजी.
आपले धनु दाखवलीस का व्यवस्थित?
धन्नो दाखवते की आता. तर कालपासनं ह्या धन्नोचं असं पेंटिंग चालू आहे आणि मस्तच वाटतंय ही बघितल्यावर. असं कलर एकदम छान आणि नवीन गाडी दिसायला लागली. मिस्त्री काही तर थांबनाच झाली ती कामं करायला. मिस्त्री काही तर थांबनाच झालेत म्हटलं कामं करायला. म्हणजे आपलीच का दुसऱ्या कुणाची? मग काल का त्यांनी गॅप घेतला? असं झालं.
कामच कसं आहे?
काय करायचं, अचानक भैयांच्यात पाहुणे आलेत, त्यामुळं ही आतनं पण गाडी सर्व्हिसिंग करून आणली आहे ना. तर गाडी व्यवस्थित एकदम टकाटक करून आणल्या, धुवून वगैरे स्वच्छ. सकाळी वगैरे सगळं मिस्त्री लावून देऊन जाणार काय?
सगळंच करायचं, सगळंच.
आणि आपल्या हौद्याचा पत्रा बसवायला वाटतं तो पुढचा तर ह्यो- आ?
करायचं का? बॅनर बॅनर करायचं काय?
कसला?
हा, उद्या लावा.
आत करायचंय पण आता लगेच कुठं? हा भैया, मोठ्यानं बोला. लगेच करायचा लगेच. हिंद केसरी युट्यूब दावण.
युट्यूबवर झालेली हिंद
हिंद केसरी दावण असं टाकायचं.
येते कमेंट काय काय नुसते युट्यूबवर हिंद केसरी होणार.
हा, मग युट्यूबवर हिंद केसरी झालेली दावण 66 66 नाद करते काय? तिकडे खाली लिहायचं हॉटेल रायबा.
असा करायचंय भैया बॅनर. झाला काल आमचा विषय की हॉटेलचं पण नाव आलं पाहिजे त्यात.
कसं? नाही नाही, हॉटेल जाता नाही.
मग कधी?
हॉटेलच्या जेव्हा गाडी घेतली हो ना भाई.
हॉटेलच्या जेव्हा भैया जाणार आहे ती गाडी घेऊन हॉटेलचं साहित्य नाही ना हो? आज किती? हा, असं भैया पुन्हा करणार आहे ते ऍडव्हर्टाईज. नाद करतो काय, यावंच लागते.
हे खालचं सेक्शन घेऊन मला दिला खालचं सेक्शन.
हा.
ते बघ की.
हुशार व्यक्तिमत्व आहे ती. अहो, ही काय गाडी खरंच स्टेपनीनं बघा जरा, काय होत असलं तर लागल तोंडा बिंडाला.
तोंडाला वाज दिला.
तोंडा वाईज कलर पडलेला नाही तुमच्या?
पडलाय का?
मग मानावर तोंडावर टिकल्या पडलेत. हे असलं बाई वैतागवाडीच काम आहे, होय नाही?
वाटलं नव्हतं बाबा एवढा ताप होईल कलर द्यायला.
ह्याला खरंच भैया स्टेपनी घावत असली तर का नाही जरा पुढचा कलर देस तोपर्यंत हे जी स्टेपनी असेल की मग जरा ह्या बाजूने उचलली ना एका बाजूने तर होऊन जाईल कलर लगेच. व्हायचं नाही अजून कलर द्यायचा पुढं. मग कलर तर आहे का तेवढा?
कलर आणायला लागला
लागल भैया, अजून एवढंच पुढं आहे.
पत्रा आहे.
ह्याच्यापेक्षा जास्त आहे.
होय की, पण ती वरनं ही असं वरनं द्यायला नाही, त्याचं द्यायला नाही त्याला नुसतं साईडनं कडं.
नाही पण हो, ते तर आहेच की, ओपन दिला पाहिजे. एवढं तांबरलेलं नाही पुढचं, कसं काय?
पुढं नाही काय.
आता भैया तुमचं झालं असलं नाही तर बसून ह्या ह्या साईडनं कलर द्या आणि पलीकडच्या साईडनं.
हो, तेच की, तसंच करायचं.
मग तुम्हाला तर ह्याच्यावरनं आलं पाहिजे इकडं. लय आत गाडी.
नाही, शिरतं घेत नाही खाली.
अहो, लागल कपाट.
म्हणून इथं गाठली म्हणून बरं झालं.
काय यांचा फोन. ही बाटली कशाचे? सुपर काय आहे ते?
त्याचं आम्हालाच नाव अजून आले नाही. आम्ही दुकानात त्याला म्हणतोय ती मिक्स करायची. काय?
आपला बाजी शेट बाग कसा निवांत झोपलाय. आणि डॉक्टर साहेबांचा फोन आलेला, त्यांनी सांगितलं दररोज बाजाला 1-2 किलोमीटर चालवायचाच मोकळा फक्त. आता 4-5 वाजले की बाजाला चालवून आणतो. ए बाज्या, बाज्या, ए ए बाज्या, हा उठ. नको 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 नको, बस बस, पाय अडकला होत. हां, अरे बस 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 बस, उठू नको, बस. बाज्या, चला आता एवढा कलर देऊन झाला आहे सगळा एकदम टकाटकमध्ये. आणि नशीब एवढं चांगलं आहे, लाईटच गेल्या. 2 तास झालं मिस्त्री वाट बघून बघून गेलं घरला. ते बघा एवढा पत्रा मारला पुढला नुसता, आणि मिस्त्री घरला गेले आणि आम्ही गडबड करतोय हौदावर चढवायची म्हणून कलर दिला भराभरा. आता कवा लाईट इथं काय माहीत. चला बाहेरची डीपीला आता आली गॅसनी, आधी चालवून आणतो, मग खाद्यपाणी वगैरे करायचं सगळेच.
तर आत्ताच मी शाळेतून आली आणि आले तशी माझ्याजवळ कुत्रा आला आणि की घोरतोय. तो ही मुलगी आहे तोपर्यंत मी हिचं नाव सकू ठेवलंय. कुणाला पाहिजे असले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि सकू इथून बघतोय आणि सकू फक्त झोपते बघा. झोपते कोणाला पाहिजे असलं तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. ओके, आता ही उठलेली आहे आणि मी हिचं नाव ठेवलंय सकू. सकू हँडशेक म्हणते ते. सकू हँडशेक. <laughs> सकूला ना हातात घेतल्यावर लगेच झोप येते, हो का नाही का सकू? आता सकूला असं झोपायचंय बघा. सकू, ए माझे सकू, हा सकू. तर सकू इथं व्हिडिओ बघते. सकू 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 सकडू सकडू. तर अशी माझी सकू दिसते. खरं कुणाला पाहिजे असली तर खरोखर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, खोटं सांगू नका बरं का. आणि ही मुलगी आहे, शांत आहे बरं का. बाय.
तर बाज्याला डॉक्टरांनी सांगितलेलं दररोज 2-3 किलोमीटर चालवा. आणि आपल्या काय आहे ध्यानातच नव्हतं. डॉक्टरांचा फोन आला, काय कंडिशन आहे, मग चर्चा केली. मग म्हटले चालू लागा त्याला. म्हटलं आयुष्यपत ध्यानात नाही, म्हणजे आजपासून चालू करा. मग चालवायला त्याला दररोज 2-3 किलोमीटर नुसतं असं चालवायला सांगितलं मोकळा. आणि चालताना वगैरे व्हिडिओ करा म्हटलीत. तर ह्यो बाजा आपला. आणि त्याचे का नाही आम्ही एक हे केलं, म्हणजे त्याच्यावर एक आडे डॉगी. हाड हाड बाबा हाड हाडा आव हाडा आव हाडा आवो आव हाडा आहो जावं करतोय तुम्हाला तर तरी ऐक नसावी. <laughs> ते बघितलाच का व्हिडिओ? आवा हाडा <laughs> आमदाराच कुत्रा असतंय, हाड म्हणू नको, आवा हाडा <laughs> आवा हाडा <laughs> लय हसलेलं. आमदाराच्या घरात गेलेला असते तो व्हिडिओ व्हायरल झाला नव्हता का? बघितलास का नाहीच? मग हे आमदाराच्या घरात गेलेले असते तर आणि ते कुत्रं भुकाय चालू करते आणि हे हाडे हाडे करत असते.
आमदाराचा आहे मला हाडा म्हणा हाडा, अहो हाडा, मग तो अहो हाडा लय वाचलं हसलेलो अहो. तर ह्यो बाजे शेठ हा. तर खरंच बाजाव खरंच म्हणजे खरंच फरक पडलाय बरं का. हाय ते हाय रिअल. आणि हो लेप बघा, फक्त भैया एक बदल झाला भाज्यात, कळालं का तुला? अंगावर आलेला नाही भाज्या, म्हणजे हा शहाणा झाला का काय कुणास ठाऊक त्या डोसनं बिंदास गडी. म्हणजे आता माया बिया करून घेतोय असं, म्हणजे ॲग्रेसिव्ह पाना. पहिला कसं अंगावर यायचा औषध पाचताना म्हणा, इसनीजवळ गेलो तर आता एकदम शांत, लय फरक पडलाय. आणि आता तर चालवल्यावर तर आता आणि जरा फ्रेश होणार हा. फक्त भैया टाप जरा ढिली केली असती. एसएनडीलीच आहे मग असं. तिकडं आणाय जावी आला. नाही रे हो भाई, आता काय करायचं माहिती आहे का? बांधताना इसनीचा एक दाव काढायचं बरं का. बैल जरा नरम राहतो रे इसनीला दाव असल्यामुळं. एक एक ठेवायचं, एक काढायचं. चलो बाजी शेठ. <laughs> पांढरीच घर काय लांब राहिलो बरं, राहू दे, चला वळवा. कसं वळवणार? नाता फिर, नाता ये तू. अरे गपरा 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 गप. अरे हे जग थांब थांब नाता, पुढे जा की तू आता. नाता पुढे जा तू. हा हे असलं आहे बघा. ए बाज्या गा बस. हे असं करतोय वळवली की ज्या पडा काय बघतोय. शांत होते, शांत होते बाई. दोन्ही पण इसने लावूयात नका. चल चल, तू चालत चल बाया, तू चालत चल.
हा लागतोय बघ आता सुराला. गप की बाबा. हा बाया, एका दाव्या एका हातान धर आता, एका हातान धर. लागतोय सुराला तू. धर एका हातान धर. हा चल. ऐ ऐ ऐ ऐ ऐ धर बाबा, दोन्ही हातान धर धर. तुला काय अवघड केस आहे, याला कसं व्यायाम द्यायचा रे? चल ए बाज्या चल. हा चल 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 चला बाया, तू चाल की. पळाय बघतोय काय बाबा? ना आता पुग्या तयार झाली ते काय भैया? ना आताच्या म्हटलं पुग्या टाईट झाले ते काय, म्हणून आम्हाला आता उद्यापासून आता चौघ, एक इकडे एक तिकडे बी बाया. पुढं धरायला त्याला दोघं पाहिजेत जवळ. बाबा आत्ता सगळा झाला आणि पळशील टाप सकट आमच्या डोक्याला ताप देशील हा नाही रे? काय होय भैया, नको बाबा ये. चकड्याला झोप्या लगा, चकड्याला ऐकल का बाई हे कर? कसलो लागा जापा टाकाय बघतोय बाबा बावड्या. भैया तो म्हणत असेल पळतो मी जरा. हा अंग ढिल्लं करायचं असेल. पाहुणे म्हटलं टाकायचं का? पाहुणे अजिबात टाकायचं नाही म्हटली अजिबात. त्याला डॉन निघाला काय? डॉन डॉन ए, मैं हूँ डॉन. बाबा हायला अवघड केस आहे बाबा. हा चला चला. त्याला पहिल्यापासून सवय आहे ना आता ही. असं चालवाय नेला का नाही मागं वळला की मग थांबाय बघत नाही तो. छकड्यामध्ये असा करतो का ते एसनीला दावा असते ना तावा, त्यामुळे थांबतो. ह्या घरात गेलेला बघा बाजी आपला. कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघा नक्कीच. कसा गेलेला पळत बरोबर त्या दारापुढे उभा होता. नशीब ते दार लावलेलं, नाहीतर आत गेला असता जेवायला.
छकड्यालाच बाया चाललेलं अंगाला लागेल. बाबऱ्यावर चालू आपला. हा भ्या वाटतं म्हणजे आता तू होताच म्हणून, दुसरं कोण असतं मग दिलं असतं सोडून, असं करतोय म्हणलं. पहिला व्यायाम घेतलेला बाया कट्स कसं दिसते की त्याचं. हा शेटचं नुसता भार व्हायचा आता. बरं चला, आलोय आता शेड जवळ. <laughs> चला आता बाज्याला आता डोळ्याची मसाज करायची साहेबासनी आणि मग आमची कामं झाली. मग त्याचा एक औषध शिल्लक राहिलं ते आणायला जायचं आहे मला. आणि गाडीचं काम आत्ता झाली ती बघा, त्यामुळं आज गाडीचं काम फायनल झालं. उद्या मिस्त्री आता येईल, हौदा बसवल, गाडी झाली टकाटकच मग आपली. चला तर मला वाटतं एक दोन तीन व्हिडिओत शेट दिसलं नाही आपलं, म्हणलं आता शेट शेअर करावं. बाजाला आणलो, बाजाला घेऊन आलो चालवून. बाजाला आता डोळ्याची मसाज करतो. हे बघू शकताय रायबा शेठ, हे ब्रह्मा शेठ, ब्रह्मास्त्रम बाबरे गाते तुझा चालूच आहे म्हणा अजून. आणि हे बात्रा शेठ. भाज्या जवळची लाईट लावल्या का? लावल्या. चला नातव, किती वेळ लागेल? किती वेळ लागेल? बरं बरं ये.
हॅलो.
जरा चालवून आणलाय, इतका ह्यो झालाय. मगाशीच म्हटलं जरा शाना झालाय, कशाचा शाना झाला ह्यो? अंगावर येतोय पळून पळून टापू सकट. ह्याला हे जे तुला लागतं काय कायम तिघं चौघं पाहिजे ते तुझ्यावर.